नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिवाळीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा हा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानी सावरण्यासाठी पीक विमा योजना हा एक अत्यंत महत्त्वाचा आर्थिक आधार ठरला आहे. केंद्र सरकारची प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि महाराष्ट्र शासनाची 1 रुपयात पीक विमा योजना यामुळे शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळालेला आहे. या योजनेचा मुख्य उद्देश नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत देऊन त्यांना पुन्हा उभे राहण्यास सक्षम करणे हा आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये: नाममात्र प्रीमियम. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या योजनेसाठी केवळ 1 रुपया इतका नाममात्र विमा हप्ता आहे. व्यापक संरक्षण. या योजनेतून पेरणीपूर्वी, वाढविण्याच्या काळात आणि वाढवण्यापश्चात होणाऱ्या पिकांचे नुकसानीचा समावेश होतो. तर आता शेतकरी मित्रांनो, गारपीट, पूर, अवकाळी पाऊस, दुष्काळ यासारख्या स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी ही भरपाई दिली जाते. तर आता शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची भरपाई रक्कम प्रत्येक पीक विमा आणि जिल्ह्यानुसार वेगवेगळे असते. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी विमा रक्षणाची सरासरी रक्कम 40,700 रुपये असू शकते, जी केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीवर आणि संबंधित पीक व क्षेत्रावर अवलंबून असते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज तुम्ही डिजिटल इंडिया पोर्टलवर जाऊनसुद्धा करू शकता किंवा जवळच्या बँक शाखेमध्ये जाऊन करू शकता. तर आता त्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, बँक पासबुक, जमिनीचा 7/12 उतारा आणि 8अ उतारा, पीक पेरणीचा स्वावलंब घोषण अर्ज. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.